jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. गोदावरी कालव्याच्या लाभधारक क्षेत्रातील शेतकऱ्यांसाठी खरीप हंगाम सन दोन हजार चोवीस पंचवीस साठी खरीप पिकांसाठी पाटबंधारे विभागाकडून जाहीर प्रकटन प्रसिद्ध करण्यात आले असून चालू खरीप हंगामातील पिकांसाठी पाटबंधारे विभागाकडून डाव्या व उजव्या कालव्यांना सात नंबर पाणी मागणी अर्जावर शेतीसाठी पाणी देण्यात येणार आहे. गोदावरी कालव्याच्या लाभधारक क्षेत्रातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सात नंबर पाणी मागणी अर्ज मुदतीच्या आत पाटबंधारे खात्याच्या संबंधित का शाखा कार्यालयाकडे आपले पाणी मागणी अर्ज जमा करावे असे आवाहन आमदार आशुतोष काळे यांनी दिलेल्या प्रसिद्धी पत्रकात केले आहे आणि सर्व पाणी पुरवठा योजनांचे जलाशय भरून घ्यावे असे आवाहन आमदार आशुतोष काळे यांनी केले आहे. गेल्या काही दिवसापासून धान्य वाटप करणाऱ्या मशीनच्या सर्व्हरला अडचण येत असल्यामुळे दुकानदारांना जुलै महिन्याचे धान्य वाटप करता आले नाही. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने ही समस्या लवकरच सुटेल व कार्डधारकांना हक्काचे रेशन तसेच दुकानदारांनाही वाटप करणे सुरळीत होईल असे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विशेष कार्यकारी अधिकारी मंगेश चिवटे यांनी दिले आहे. नगर जिल्ह्यात नेहमीच पक्षापेक्षा गटातटाचे राजकारण पाहायला मिळाले. यातही नातेगोते, हितसंबंध असे अनेक रेशीम धाग्यांची गुंतागुंत पाहायला मिळते. माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दोन दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेऊन विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा जाहीर केली आणि नगर जिल्ह्यातील उत्तर भागाच्या राजकारणाला हादरे बसले. या हादऱ्यांची चर्चा राज्यभर सुरू आहे. त्यातून नगर जिल्ह्यातील राजकारणात नवी समीकरणे पाहायला मिळण्याचे संकेत वर्तवले जाऊ लागले आहे. आमदार शंकरराव गडाख यांनी नेवासा तालुक्यातील वाड्या वस्त्यांवरील नागरिकांच्या अडचणी थेट सोडवण्यासाठी सध्या दौरा काढला आहे. यास नागरिक व सर्वसामान्य जनतेचा प्रतिसाद लाभत असून नागरिक सरकारविरोधात नाराजी व्यक्त करत आहे. बुध गोनेगाव येथे हनुमान मंदिराच्या सभामंडपाचे भूमिपूजन, पाचेगाव येथे श्री गहिनीनाथ महाराज मंदिराच्या सभामंडपात संरक्षण रिलिंग कामाचे लोकार्पण आमदार गडाख यांच्या हस्ते झाले. तालुक्यातील गावागावातील मंदिरे व परिसराच्या विकासासाठी निधी उपलब्ध करून गुणवत्तापूर्ण पद्धतीने कामे मार्गी लावल्याचे समाधान आहे असे प्रतिपादन आमदार गडाख यांनी केले आहे.
समाजातील प्रत्येकाला उच्च प्रतीचे दूध मिळावे याला शासनाचे प्राधान्य आहे. जिल्ह्यात दूध संकलित करण्यात येणाऱ्या दूध संकलन केंद्रांची संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी अचानक तपासणी करावी. भेसळयुक्त दूध आढळल्यास संबंधितांवर कडक कारवाई करा, असे निर्देश पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले आहे. जिल्ह्यातील प्रत्येक दूध संकलन केंद्रावर दूध देणाऱ्या शेतकऱ्यांना तीस रुपये प्रति लिटर दर देण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे. जे केंद्र शेतकऱ्यांना तीस रुपयाचा दर देणार नाही त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. शिर्डीचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी लोकसभेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मतदारसंघातील रेल्वेच्या प्रलंबित प्रश्नांना वाचा फोडली. शिर्डी पंढरपूर रेल्वे गाडी सुरू करा, तसेच ब्रिटिशकालीन मंजूर झालेल्या नेवासा ते परळी या रेल्वे मार्गाच्या कामाला चालना देण्याची मागणी त्यांनी केली. शिर्डी हे आंतरराष्ट्रीय दर्जाचे तीर्थक्षेत्र आहे, त्याचबरोबर पंढरपूर हे देखील महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे. या दोन्ही ठिकाणांना जोडणारी शिर्डी ते पंढरपूर ही रेल्वे गाडी यापूर्वी सुरू होती. ही गाडी पूर्ववत करण्यात यावी असे वाकचौरे यांनी सांगितले. अल्पसंख्याक बहुल नागरिक क्षेत्र विकास कार्यक्रम अंतर्गत कोपरगाव शहरातील सर्वे नंबर एकशे पाच मधील अक्सा मस्जिद परिसरामध्ये सभामंडप बांधकाम करणे व विकास कामे करणे यासाठी आमदार आशुतोष काळे यांच्या विशेष प्रयत्नाने पंचवीस लाख रुपये निधी मंजूर झाला होता. या सभामंडपाचे काम पूर्ण झाले असून याचे लोकार्पण गुरुवारी आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते मुस्लिम धर्मगुरू आणि विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडले. नगर जिल्ह्याला हादरवून सोडणारी एक धक्कादायक घटना श्रीरामपूर तालुक्यातील घडली. बेलापूर जवळील निपाणी वडगाव शिवारात एका महिलेची धारदार शस्त्राने हत्या करण्यात आली आहे. या घटनेने संपूर्ण तालुक्यात खळबळ उडाली आहे. रात्री अकरा वाजेच्या सुमारास निपाणी वडगाव शिवारात दोन कुटुंबात काही शाब्दिक चकमक झाली. त्याचे रूपांतर हाणामारीत झाले. एका गटाने कोयत्या कुऱ्हाडीच्या साहाय्याने दुसऱ्या कुटुंबास मारहाण केली. यामध्ये एका महिलेचा जागीच मृत्यू झाला तर तरुण गंभीर जखमी आहे. या भांडणाचे नेमके कारण समजू शकले नाही. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहे. वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या आदेशाने निसर्ग पर्यटन योजनेअंतर्गत अटल वन उद्यान उभारण्यासाठी नऊ कोटी शहाण्णव लाख एकतीस हजार रुपये निधी मंजूर झाला आहे. हे वन उद्यान पारनेर तालुक्यातील सुपा येथे होणार आहे. याबाबत माहिती भाजपाचे सागर मैड यांनी दिली. या निधीतून सुपा परिसरात वन उद्यान साकारण्यात येणार असून गावाचा विस्तार पाहता हे वन उद्यान नागरिकांसाठी संजीवनी ठरणार आहे.
नगर जिल्ह्यातून वाहणाऱ्या गोदावरी भीमा पात्रातून पाण्याचा विसर्ग वाढला असून त्यामुळे जिल्हा प्रशासनाकडून भीमा नदीकाठच्या श्रीगोंदे, कर्जत व तर गोदावरी नदीकाठच्या कोपरगाव, राहता, श्रीरामपूर व नेवासा तालुक्यातील नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. नागरिकांनी प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे काटेकोर पालन करावे असे आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र कुमार पाटील यांनी केले आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.